खुशखबर खुशखबर खुशखबर! बँक ऑफ महाराष्ट्र घेऊन आले आहे मुदत ठेवींवर आकर्षक व्याजदर. तीनशे सहासष्ट दिवसांसाठी सात पूर्णांक पंचेचाळीस टक्के व्याजदर, पाचशे पंचावन्न दिवसांसाठी सात पूर्णांक चाळीस टक्के आणि सातशे सत्याहत्तर दिवसांसाठी सात पूर्णांक पंचवीस टक्के व्याजदर. तसेच ज्येष्ठ नागरिकांना अर्धा टक्का जास्त व्याजदर. मग त्वरा करा आणि आपल्या जवळच्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेशी संपर्क साधा. ही योजना मर्यादित कालावधीसाठीच लागू आहे. शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील ग्रामसभा बसस्थानक परिसरात झालेल्या अतिक्रमण व गावात नवीन बांधकाम करताना सुरू असलेल्या अतिक्रमण याकडे ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष यावर चांगलीच गाजली. या ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी लोकनियुक्त प्रथम महिला सरपंच मेघा संदीप निकम हे होत्या. ग्रामविकास अधिकारी गणेश वेताळे यांनी मागील सभेचे प्रोसिडिंग वाचून कायम केले. ग्रामसभेच्या सुरुवातीला घर घर संविधान अभियानाअंतर्गत उद्देशिकाचे वाचन करण्यात आले. तसेच कुष्ठरोग निर्मूलन व टी बी रोग निर्मूलनची शपथ घेण्यात आली. पंधरा वित्त आयोगाच्या निधीचा जमा खर्च वाचन करण्यात आले. सर्वांची योजना सर्वांचा विकास ग्रामपंचायत गाव विकास आराखडा तयार करण्यात आला. नागरिकांचे तक्रारी अर्ज वाचन करण्यात आले. यात सोनबाई देवरे यांच्या गट नंबर एकशे नऊ होत असलेल्या अतिक्रमण, भटू बोरसे यांच्या घरकुलाचा लाभ मिळण्याबाबत बोगस घरकुल लाभार्थ्यांची चौकशी व बोगस घरकुल अनुदान लाटणाऱ्यांवर कायदेशीर कारवाईचा अर्ज वॉर्ड क्रमांक एक मध्ये ग्रामपंचायत सदस्य अर्चना सुभाष पाटील यांनी विविध विकास कामे सुचवली. बस स्थानक परिसरातील अतिक्रमण व गावात नवीन बांधकाम करणाऱ्यांकडून होत असलेल्या अतिक्रमण याकडे ग्रामपंचायत दुर्लक्ष करत असल्याची संतप्त प्रतिक्रिया नागरिकातून उमटली. वडारवाडीत रस्ता तयार करणे, जमादारपाडा मारुती मंदिराजवळ धक्का बांधणे, ग्रामीण रुग्णालयातील पाईपलाईन बदलणे, रुग्ण कल्याण समितीच्या मीटिंगमध्ये गावातील नागरिकांना सहभागी करणे, आठवडे बाजारात गुरे बांधण्यावर कारवाई करणे, जुने भोरखेडा रस्त्यावरील निकृष्ट दर्जाच्या डांबरीकरणाची चौकशी होणे, गावात सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे, विद्यार्थ्यांसाठी शिरपूर आगारातून बस मागवणे, गावातील अतिक्रमणाचा सर्वे करणे, मजूर वर्गाचा घरकुल योजनेत समावेश करणे आदी विषयांवर चर्चा करण्यात आली. कृषी सहाय्यक सुनील सोनवणे यांनी कृषी विभागाच्या विविध योजना, पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर डुडळे यांनी बर्ड फ्लू व पशुसंवर्धन विभागाच्या योजनेविषयी माहिती दिली. ग्रामसभेत शिरपूर पंचायत समितीचे उपसभापती विजय बागुल, ग्रामपंचायत सदस्य अनिल मराठे, गणेश चौधरी, प्रदीप देवरे, सोनाली रुपेश निकम, छायाबाई सुनील शिरसाट, मंगलाबाई सुभाष कोळी, अर्चनाबाई सुभाष पाटील, रवींद्र तवर, शांताराम कोळी, सुनील शिरसाट, राजेंद्र सावळे, वामन शिंदे, दिनेश महाले, सुभाष कोळी, संदीप पाटील, राजेंद्र शिरसाट, दत्तू कोळी, देवनाथ कोळी, पत्रकार हेमंत चौधरी, अण्णा शिरसाट, दिनेश महाले, प्रदीप मराठे व बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.
PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक अजय भरसट, शिरपूर.